सुरेश, संदीप आणि अशोक हे तिघेही मित्र लहानपणापासूनच एकत्र खेळत बागडत लहानाचे मोठे झाले होते. तिघांचेही स्वभाव भिन्न होते. सुरेश देवभोळा होता, तर संदीप थोडासा श्रद्धाळू होता, तर अशोक नास्तिक होता. तिघांचेही त्यांच्या या विसंगत स्वभावामुळे अनेकदा मतभेद होत असत. पण असे असले तरी त्यांच्या मैत्रीची वीण घट्ट विणली गेली होती. रोज तिघेही न चुकता एकत्र भेटत असत. त्या दिवशीही ते असेच एकत्र आले होते. अरे, तुम्हाला काही समजले का? नाही रे, कशाबद्दल बोलतोयस तू? अरे, गावाच्या बाहेर पडक्या वाड्यात पाटलांचे भूत आहे म्हणे. अरे, यात काय वेगळं आहे? मी लहानपणापासूनच ही गोष्ट ऐकतोय, पण आजपर्यंत कोणाला ते पाटलांचे भूत दिसले का? ए अशोक, अरे नाव घेऊ नकोस त्याचे. भूताचे नाव घेतल्यानं त्याची शक्ती वाढते. ए गपरे, अशा भाकड कथांवर मी कधीही विश्वास ठेवत नाही. ए संदीप, तू गप का बसलास? तुझा या गोष्टींवर विश्वास आहे का? मी काही ठामपणे सांगू शकत नाही. कधी वाटतं भूतं असतील, तर कधी वाटतं भूतं अस्तित्वातच नाहीत. तू अगोदर काहीतरी ठाम निर्णयावर ये. तू आजपर्यंत कधी भूतं पाहिले आहेस का? तुझ्या घरच्या कोणी प्रत्यक्षात पाहिले आहेत का? आहेत, कारण भूतं आहेत असे मानणारे आपले पूर्वज नक्कीच मूर्ख नव्हते. देव जर आहेत तर भूतांचंही अस्तित्व असणारच. काय भाकड कथा सांगालाय राव. विज्ञान इतकं पुढे गेलं असतानाही तुम्ही या गोष्टींवर विश्वास ठेवताय? माझे तरी ठाम मत आहे की या जगात देवही नाही आणि भूतही नाहीत. या गोष्टी मी मानत नाही. तू जर या गोष्टी मानत नसशील आणि तुझ्यात जर इतकं धाडस असेल तर तू अमावस्येच्या रात्री त्या वाड्यात जाऊन येऊ शकशील का? अरे, मी तिकडं जायला कधी नाही म्हटलंय. तू जर त्या वाड्यात एकटा जाऊन आलास तर मी तुला एक हजार रुपये देईन. आणि हे माझे एक हजार रुपये. ठरले तर मी अमावस्येच्या रात्री त्या वाड्यात जाऊन येईन आणि पैज जिंकेल, आणि हरलो तर तुम्हाला प्रत्येकी दोन दोन हजार देईन. बोल. अरे पण तू तिथं खरंच जाऊन आलास याचा पुरावा काय? आम्ही या गोष्टींवर कसा विश्वास ठेवायचा? आपण यावर असा एक उपाय करू की अमावस्येच्या दिवशी आपण तिघेही दुपारी तेथे जाऊ आणि तेथे माझे हे घड्याळ ठेवून येऊ आणि रात्री बारा वाजता तेच घड्याळ अशोकनं तिथं एकट्यानं जाऊन आणायचं. मला मान्य आहे. मी हे काम सहज करेल आणि पैज जिंकेल. तुम्ही फक्त पैसे तयार ठेवा. पैज ठरवून अशोक घरी जाण्यासाठी निघाला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे सुदेश आणि संदीप पाहतच राहिले. मग त्यांनी काही दिवस अमावस्येची वाट पाहिली आणि अमावस्येच्या दिवशी तिघेही एकत्र आले आणि त्या पडक्या वाड्याकडे गेले. वाड्यातील माजघराच्या भिंतीच्या देवळीत सुदेशने आपले घड्याळ ठेवले.
अशोक, घड्याळाची जागा नीट पाहून घे, नाहीतर सकाळी म्हणशील की मी तिथं गेलो होतो पण मला घड्याळ सापडले नाही. तू त्याची काळजी करू नको. तू फक्त इतकाच विचार कर की उद्या तू मला एक हजार रुपये देणार आहेस.
चला रे पटकन, आपल्याला या वाड्यातून लवकर बाहेर पडले पाहिजे.
होय होय, चला पटकन इथून. ए शेळपट, तुम्ही दिवसाही इतके घाबरताय. तुम्ही दोघेही गांडू आहात. हे अशोक, तोंड सांभाळून बोल. हे बोलणं जरा जास्तच होतंय हं. अरे उगीच नाही बोलत, तेवढं धाडस आहे माझ्यात म्हणून बोलतोय.
ठीक आहे, अगोदर पैज जिंकून दाखव, मग मोठ्या मोठ्या बाता मार.
अरे हा तर माझ्या डाव्या हातचा मळ आहे, तुम्ही स्वतःकडे पहा. चला आता. मोठ्या तोऱ्यात अशोक पुढं चालत होता आणि खाली मान घालून सुदेश व संदीप त्याच्या मागून चालत होते. कोणीच कोणाशी काहीच बोलत नव्हते. अशोकच्या बोलण्यानं सुदेश आणि संदीप दोघेही दुखावले गेले होते. गाव येताच अशोक रात्री अकरा वाजता एकत्र भेटू असे बोलून निघून गेला. या अशक्याची चांगली जिरवली पाहिजे.
होय रे, त्याची जिरवायलाच हवी. तो स्वतःला खूप शाणा समजतो.
काय रे सुदेश, ही पैज जर अशोकने जिंकली तर आपले नाक कापले जाईल. भूते असतात असे आपण म्हणतो, पण भूत कोणत्या लेखानं पाहिलेत?
होय यार, आपल्याला इथून पुढे अशोक समोर काही बोलायला तोंडच शिल्लक राहणार नाही.
काहीतरी उपाय केला पाहिजे.
अरे आता काय उपाय करणार? आता माघार घेऊनही चालणार नाही.
माझ्याकडे एक उपाय आहे सुदेश.
कोणता रे?
आपण त्या दिवशी भूतांच्या वेशात वाड्यात जाऊ आणि अशोक घड्याळ घ्यायला आल्यावर आपण त्याला भीती दाखवू.
वा, छान आहे कल्पना. आपण असेच करू.
ठरले तर मग. पण याची पुसटशी कल्पनाही अशोकला येता कामा नये.
ठीक आहे, आज रात्री अशोक अकरा वाजता आपल्याला भेटेलच आणि त्यानंतर तो वाड्यात घड्याळ आणण्यासाठी जाईल. पण तो वाड्यात पोचण्यापूर्वीच आपण तेथे पोचू आणि त्याला भीती दाखवू.
अगदी बरोबर. चल आता आपल्याला तयारी करायला पाहिजेत. भूताचा मुखवटा आहे माझ्याकडं
आणि हॉरर पिक्चरची कॅसेट माझ्याकडं आहे. तू त्याच्यासमोर अचानक जाऊन त्याला भीती दाखवायची आणि मी कॅसेटमधील भीतीदायक आवाजाचे टेप रेकॉर्डर मोठ्यानं वाजवतो.
या आवाजाला घाबरून अशक्याची पॅन्टच ओली होईल. साल्याची चांगली जिरेल. मग येथून पुढं आपल्यासमोर त्याची बोलतीच बंद होईल.
खरं आहे तुझं. चल आपण निघूया. रात्री जेवून ठरल्याप्रमाणे तयारी नाहीये.
एक चांगला प्लॅन आखल्याच्या समाधानानं सुदेश आणि संदीप घरी गेले. रात्रीचे जेवण आटोपून सुदेश आणि संदीप कट्ट्यावर आले. त्यांचा प्लॅन पक्का झालेला होता. थोड्या वेळात अशोकही तिथे आला. मग काय मित्रांनो, निघू का मी?
अरे अशोक, आज अमावस्या आहे, जपून जा.
तू गप्प बस रे, मला भीती दाखवण्याचा प्रयत्न करू नकोस, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. जाऊ दे रे सुदेश, कशाला त्याला शानपणा शिकवतोस? अनुभव आल्यावर शाना होईल तो. तू जा रे अशोक, येताना मात्र माझं घड्याळ घेऊन ये हं. Best luck. Thanks मित्रांनो. आणि हो, दोघांनीही पैसे तयार ठेवा. अशोक रात्रीच्या काळ्यामिट्ट अंधारात गडप झाला. चल रे सुदेश, अशोक पोचायच्या आत आपल्याला वाड्यात पोचायला हवे.
चल चल, मला शॉर्टकट माहीत आहे.
सुदेश आणि संदीप भयान काळोख कापत वाड्यात पोचतात आणि घड्याळ जिथं ठेवलं होतं त्या भिंतीच्या आडोशाला दबा धरून बसतात. दरवाजा करकरण्याच्या आवाजाने दोघेही सावध झाले होते. काळ्या मिट्ट अंधारात ओरडणाऱ्या रातकिड्यांच्या आवाजाबरोबर झाडांचीही वाळलेली पाने पायाखाली तुडवली गेल्यामुळे होणाऱ्या कर कर आवाजामध्ये भीतीने जोरजोराने घेतलेल्या श्वासांचाही आवाज त्यांना स्पष्ट ऐकू येऊ लागला होता. सुदेश अशोकला भीती घालण्यास फारच उत्सुक झाला होता, पण संदीप सुदेशचा हात दाबून त्याला गप्प राहण्यास खुणावत होता. येणाऱ्या आवाजाबरोबरच एक काळीकुट्ट आकृतीही हळूहळू जवळ येत होती. ती आणखी जवळ येताच संदीप अचानक उडी मारून दोन्ही हात पसरून ओरडत त्या आकृतीसमोर येऊन उभा राहिला आणि जोरजोराने नाचू लागला. इतक्यात सुदेशच्या टेप रेकॉर्डरमध्येही हॉरर पिक्चरच्या कॅसेटचा भीतीदायक आवाज मोठ्याने येऊ लागला. अचानक झालेल्या भीतीदायक आवाजामुळे आणि ओरडण्याला घाबरून पुढे येणारी व्यक्ती जीवाच्या आकांताने ओरडत मागे फिरून पळू लागली आणि अंधारात नाहीशी झाली.
काय रे संदीप, हा अशक्याच होता ना? थोड्या वेळापूर्वी मोठ्या मोठ्या फुशारक्या मारत होता.
अरे हां, आपल्याला गांडू म्हणणारा अशक्या आता स्वतःहून पाय लावून पळतोय. सुदेश आणि संदीपच्या राक्षसी हास्याने तो सारा वाडा शहारला. कितीतरी वेळ ते दोघेही हसतच होते. काही वेळा सुदेश भानावर आला.
ए संदीप, आवर स्वतःला, आता आपल्याला इथून गेले पाहिजे, नाहीतर खरोखरची भूता आल्यावर आपलीच फजिती होईल.
होय होय, चल पटकन. अंधारातून वाट काढत सुदेश आणि संदीप वाड्यातून बाहेर पडले आणि गावच्या वाटेला लागली. ती रात्र तशीच गेली. पहाटे लगबगीने सुदेश संदीपच्या घरी आला. का रे, इतक्या लवकर का आलास? आणि तू घाबरलेला का दिसतोस?
संदीप, अरे तुला काही समजले का?
नाही रे, कशाबद्दल बोलतो आहेस तू?
अरे आणि कोणाबद्दल बोलणार, अशोक दवाखान्यात ॲडमिट आहे म्हणे.
काय? अरे पण कशानं?
बिचारा घाबरला वाटतं. आपण त्याला इतकी भीती दाखवायला नको होती यार.
होय रे, आपलंही जरा जास्तच झालं. पण त्याने कोणाला आपल्या पैजेबद्दल सांगितले नसेल ना?
अरे तेच तर समजत नाही. त्याने तोंड उघडले तर नाहक आपली बदनामी होईल.
आत्ता रे काय करायचं?
आणखी काय करणार? चल आपण अगोदर दवाखान्यात जाऊ. तिथे गेल्याशिवाय आपल्याला सद्यस्थिती समजणार नाही.
बरोबर आहे तुझं, चल पटकन निघू. सुदेश आणि संदीप दवाखान्यात पोचले. अशोक कॉटवर झोपलेला होता. त्याचा हात फ्रॅक्चर झालेला होता. त्याच्या शरीरावर आणि हातापायावर बरेच खरचटले होते. त्याला त्या अवस्थेत पाहून दोघांनाही वाईट वाटले.
आम्हाला माफ कर मित्रा, आमच्यामुळे तुला खूप त्रास झाला.
अचानक कानावर पडलेल्या शब्दांमुळे आणि थंडगार स्पर्शामुळे अर्धवट झोपेतला अशोक दचकून जागा झाला. अरे आम्ही आहोत, घाबरू नको. अशोक स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता, पण अजूनही तो भेदरलेलाच होता. तो काहीच बोलला नाही. त्याने नजर वळवली. होणाऱ्या वेदनेपेक्षा पैज हरल्याचे शल्य त्याच्या चेहऱ्यावर पसरले होते. त्याचा हात खिशाकडे गेला आणि खिशातून काही नोटा बाहेर काढून त्याने त्या सुदेश व संदीप समोर धरल्या.
अरे हे काय करतोस? राहू दे ते पैसे, ठेवून घे.
अरे मी पैज हरलोय, पैसे तर द्यावेच लागतील ना. अरे जाऊ दे ना या गोष्टी. तू ठरल्याप्रमाणे त्या वाड्यात रात्री एकट्याने जाऊन आलास, हे काही कमी आहे? अरे यार, त्याचेच तर वाईट वाटते. मी तिथपर्यंत जाऊन आलो असतो तर पैज हरल्याचेही समाधान वाटले असते मला.
काय? अरे पण तू तिथे गेला होतास ना?
नाही रे, अर्ध्या वाटेपर्यंत गेलोच होतो. त्याचवेळी मी पाय घसरून खड्ड्यात पडलो आणि हात फ्रॅक्चर झाला. भरपूर खरचटले, वेदनाही असह्य होत होत्या. त्यामुळं मला अर्ध्या वाटेतूनच परत यावं लागलं.
काय? अरे हे कसं शक्य आहे? अरे तू तिथे पोचला होतास ना?
आणि तुला भूतानी भीती दाखवल्यावर तू पळून आलास ना? नाही रे, मी तिथंपर्यंत पोचूच शकलो नाही. अरे बाबा, नीट आठवून बघ, तू तिथे पोचला होतास, तुला भूतानी भीती दाखवली आणि मग तू तिथून पळून आलास, असेच घडले ना? नाही यार, असे काही घडले नाही.
काय?
त्याच्या या उत्तराने सुदेश आणि संदीपच्या चेहऱ्यावर अमावस्येच्या रात्रीचे बारा वाजले होते. अशोक जर वाड्यापर्यंत पोचलाच नाही तर मग आपण कोणाला भीती दाखवत होतो? संदीप स्वतःशीच पुटपुटत होता. सुदेश आणि संदीपचे चेहरे एव्हाना घामाने डबडबले होते. त्यांच्या त्या अवस्थेचे कारण अशोकला काहीच समजत नव्हते. अरे काय झाले तुम्हाला? तुम्ही इतकं का घाबरल्यासारखं दिसताय? संदीपने कसे बसे स्वतःला सावरले. काही नाही, खरेच काही नाही. चल रे सुदेश, आपल्याला आता निघलं पाहिजे. बरं अशोक, निघतो आम्ही, काळजी घे. अरे पण सुदेश अजूनही भानावर आला नव्हता. तो यंत्रवत उठून संदीप बरोबर चालू लागला. ते दोघेही दवाखान्याबाहेर आले आणि रस्त्याच्या कडेने चालत जात होते.
ए संदीप, जर अशोक वाड्यात गेला नव्हता तर मग आपण कोणाला भीती घालत होतो रे?
ए गप बैस रे, कदाचित आपल्यालाच काहीतरी भास झाला असेल.
भास? नाही रे, तो भास नव्हता.
सुदेशला भोवळ येऊ लागली होती. अरे अरे सुदेश, सावर स्वतःला. सुदेश. सुदेश भोवळ येऊन पडणारच होता. इतक्या त्याच्या जवळून जाणाऱ्या एका वयस्क गृहस्थाने त्याला सावरले. त्याने सुदेशला अलगद उचलून घेतले. या वयातही त्या वृद्धाचे मजबूत शरीर त्याच्या तारुण्यातील ताकदीची साक्ष देत होते. त्या वृद्धाने रस्त्याकडेच्या एका डेरेदार झाडाच्या सावलीत सुदेशला बसवले. संदीप ही बरोबर होताच. थोडा वेळ त्याने सुदेशला आपल्या फेट्याच्या शेवाने वारा घातला आणि पिशवीतील बाटली काढून सुदेशच्या चेहऱ्यावर पाण्याचा हलकासा शिडकाव केला. तसा तो हळूहळू भानावर येतच होता. त्या वृद्ध गृहस्थाने त्याला थोडे पाणी प्यायला दिले. पाणी प्यायल्यावर सुदेशला थोडीशी हुशारी आली. तो सावरून बसला. त्याला भानावर आलेला पाहून त्या वृद्धाच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य पसरले. क्षणभर संदीप त्याच्याकडे पाहतच राहिला. आभारी आहोत आबा, खूप मदत झाली तुमची. संदीपच्या त्या वाक्याने तो वृद्ध दचकून भानावर आला. क्षणभर तो भूतकाळात रमला. त्याचे डोळे पाणावले गेले. संदीपला काहीच सुचत नव्हते. आबा, आपण कोण, कुठले, आपले नाव कळेल का? त्या वृद्धाने स्वतःला सावरले. तो काहीच बोलला नाही. फक्त गालातल्या गालात मिश्किल हसला. त्याने आपल्या खिशात हात घातला आणि एक वस्तू बाहेर काढून त्यांच्यासमोर धरली. ती वस्तू पाहून सुदेश आणि संदीपचा चेहरा पांढरा फटक पडला. भेदरलेल्या डोळ्यांनी ते ती वस्तू आणि त्या वृद्ध गृहस्थाकडे आळीपाळीने पाहतच राहिले. त्यांच्या निष्प्राण उघड्या डोळ्यात त्या वृद्धाच्या हाताच्या तळव्यावरील सुदेशच्या घड्याळाची प्रतिमा स्पष्ट दिसत होती.